नमस्कार मित्रांनो, Dhanshri Group या यूट्यूब चॅनलमध्ये मी Gajanan Kale आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, आजकाल आपण तहसील कार्यालयात जर तक्रारीची संख्या बघितलात तर सर्वात जास्त तक्रारी हे शेत रस्त्यासंबंधित आहेत. याचं कारण म्हणजे शेतकऱ्यांचं आत्ताचा रस्ता आणि दहा वीस वर्षापूर्वीचा रस्ता ह्या ह्यामध्ये भरपूर तफावत दिसतं मित्रांनो आपल्याला. आत्ताचे सर्व रस्ते अतिक्रमण झाल्यामुळे त्याची रुंदी खूप कमी झालेली आहे मित्रांनो. यामुळे शेतकऱ्यांमध्ये वाद वाढत चाललेले आहेत आणि यामुळे तक्रारी देखील तहसीलमध्ये वाढत आहेत. मित्रांनो, आपला जो रस्ता आहे शेत रस्ता, आपण रोज जिथून जाताय तो रस्ता गाव नकाशामध्ये आहे की नाही हे कसं चेक करायचं हे आज मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यापूर्वी मित्रांनो आपल्याला एक विनंती करतो, चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे दिसणाऱ्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. मित्रांनो, गाव नकाशामध्ये जर आपला रस्ता असेल तर आपल्याला सर्व शासकीय योजना, कोणत्याही शासकीय योजनेतून आपल्या रस्त्याची मजबूतीकरण खरीकरण करता येणार आहे. अन्यथा आपल्याला कोणत्याही एखाद्या शासकीय योजनेतून आपल्या रस्त्याची मजबूतीकरण करायची असेल आणि नकाशात रस्ता नसेल तर आपण दोन्ही बाजूच्या शेतकऱ्यांचे सहमतीपत्र घ्यावं लागेल किंवा तहसीलदारांनी रस्त्यासंबंधित आदेश दिले असेल तर तो आदेश जोडून सुद्धा आपण आपल्या रस्त्याचे खडीकरण मजबूतीकरणासाठी आपण अर्ज करू शकतो. तर सर्वात सोपी गोष्ट, जर आपला रस्ता नकाशात असेल तर ते कशा प्रकारे पाहायचं आहे, आहे की नाही हे कशा प्रकारे बघायचं आहे, त्यासाठी आपल्याला ह्या वेबसाईटवरती यायचं आहे. ह्याचा लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण क्लिक करून इथे येऊ शकता. त्यानंतर या ठिकाणी राज्य महाराष्ट्र असणार आहे, त्यानंतर रुरल असेल, त्यानंतर जिल्हा यामध्ये निवडून घ्यायचा आहे, त्यानंतर जिल्ह्यानंतर तालुका आपल्याला निवडायचा आहे. त्यामध्ये तालुका निवडून झाल्यानंतर गाव निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर गाव निवडल्यानंतर आपल्यासमोर महाराष्ट्रातील कोणत्याही गावातील आपण नकाशा अशाप्रमाणे ओपन करू शकता आणि यात असे जे दिसतात ते सर्व रस्ते आहेत मित्रांनो, हे सर्व रस्ते आहेत. आपण कुठल्या गटा शेजारी राहताय आणि असे रस्ते आहेत का आपण एकदा चेक करा. हे असेल तर ह्याचा नकाशा आपण घेऊ शकता आणि आपल्या रस्त्याच्या मजबूतीकरणासाठी अर्ज वगैरे किंवा कोणत्याही जर अतिक्रमण झालं असेल तर अतिक्रमण मुक्त करण्यासाठी आपण तहसीलदाराकडे तक्रार करू शकता. आपण अशा प्रकारे चेक करू शकता मित्रांनो. असे जर रस्ते आपल्याला असतील तर वाद उद्भवण्याचे कारणच नाही मित्रांनो. हा रस्ता आपण सहजासहजी मोकळा करू शकता. आपण या गावात आपण आता रस्ते पाहतोय, या तुलनेमध्ये आपण जर गुगल मॅपमध्ये हाच सेम गावाचा मी गुगल मॅप ओपन केलोय, या ठिकाणी पाहू शकता किती रस्ते यामध्ये गुगल मॅपमध्ये दिसतात. तर याचा जर तुलना केला तर या नकाशामध्ये खूपच कमी रस्ते दिसतात.
तर यामध्ये बरेच रस्ते वगळण्यात आलेले आहेत किंवा सध्या अस्तित्वात आहेत आणि पूर्वीपारपासून ते रस्ते चालत आलेले आहेत, वहिवाट आहे पण नकाशामध्ये दिसत नाही. यामुळे आणखी वाद शेतकऱ्यांमध्ये वाढत चाललेला आहे. याकडे शासनाने लक्ष घालत जितके अस्तित्वात रस्ते आहेत आणि ते वहिवाट त्यावरून चालू आहे अशा सर्व रस्ते गाव नकाशामध्ये शासनाने जोडल्यास रस्त्यासंबंधित सर्व तक्रारी कमी होण्यास मदत होऊ शकेल. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असणार आहे. आवडल्यास लाईक करा, इतर मित्रांना शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.